मिरजेत व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार बांधवांसाठी हृदय तपासणी शिबिर संघटनेमार्फत पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. miraj वृत्त. जगभरात एक्केचाळीस देशात आणि आपल्या देशातील एक नंबरची पत्रकार संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया ओळखली जाते. या व्हॉइस ऑफ मीडिया sangli जिल्हा यांच्या वतीने आज पत्रकार बांधवांची प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचे भव्य हृदयरोग तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी sangli जिल्ह्यातून आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामधील शंभर पेक्षा जास्त पत्रकार बांधवांनी या शिबिराला उपस्थित राहून हृदय तपासणी शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर रियाज मुजावर यांचे मिरजेतील आयर्न हार्ट केअर क्लिनिक येथे हे शिबिर पार पडले. पत्रकारांच्या व्यस्त जीवनामध्ये पत्रकारांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. पत्रकारांचे हृदय निरोगी राहावे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया sangli जिल्हा अध्यक्ष Sachin Mohite, voice of media electronic media आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे, तालुका अध्यक्ष गणेश आवळे यांनी या शिबिराचे आयोजन केले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मदत केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर शबाना मुजावर तसेच त्याचा हॉस्पिटल स्टाफ यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हे हृदय तपासणी शिबिर पार पाडण्यासाठी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी विशेष सहकार्य करून रोज एक तास व्यायाम करण्याचा पत्रकारांना संदेश दिला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मीडियाचे सरफराज सनदी, आसिफ मुरस, संजय देसाई, दीपक चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, नौशाद मुल्ला, दिगंबर शिंदे, मोहन वाटवे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक अल्ताफ खतीब, कवठेमंकाळ तालुका अध्यक्ष मुकेश बनसोडे, कौसेन मुल्ला, तोहिद मुल्ला, विक्रांत लोंढे, विनायक तांबोळकर, विजय पाटील, सुधीर हिरगुडे, अभिजित डाके, बाबासो कदम, युवराज जाधव, संजय माने यांच्यासह ग्रामीण भागातील पत्रकार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दगदगीच्या जीवनामध्ये पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये तसेच रोज एक तास व्यायाम करावा असा मोलाचा संदेश डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिला आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचे स्वागत सूर्यकांत कुकडे यांनी केले तर प्रास्ताविक व्हॉइस मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी केले. आभार व्हॉइस ऑफ मीडियाचे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे यांनी मानले. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, miraj R N heart care ते ते इंटरनॅशनल कार्डिओलॉजी म्हणून प्रॅक्टिस करतो. आज आपल्या सर्व miraj सांगलीमधल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या पत्रकारांसाठी आपण एक कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पचा उद्देश असा होता की आपण बघतो की आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये पत्रकारांना वेळेवर जेवण भेटत नाही, त्यांना वेळेवर झोप भेटत नाही आणि अशामध्ये हृदयविकाराचा झटका किंवा हे होण्याची शक्यता बळकावते. त्यामुळे त्या जसे डॉक्टर आणि पोलीस कर्मचारी दिवसरात्र काम करतात, त्याप्रमाणेच माझे सगळे पत्रकार बंधू काम करतात. तर त्यांच्या हृदयाची कंडिशन आत्ता कशी आहे ती तपासून त्यांना योग्य त्या हा सल्ला देण्यासाठी हा कॅम्प आयोजित केला होता. यामध्ये जवळपास एक शंभर पत्रकारांचा ई सी जी आणि इको तपासणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी देवाच्या कृपेने सगळ्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. तर मी ही आशा करतो की त्यांनी आपल्या जेवा जेवणाच्या वेळा सांभाळावा व स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. न्यूज देणे हे चांगली गोष्ट आहे आणि मी आज ज्या उंचीवर पोचलो आहे त्यामध्ये माझ्या सर्व पत्रकार बंधूंचा खूप मोठा सहभाग आहे, कारण त्यांच्यामुळेच मी लोकांपर्यंत पोहोचू शकलो. तसेच त्यांचे सहकार्य मला यापुढे असे लाभो अशी प्रार्थना करतो. Thank you.
आणि रोज एक तास व्यायाम करा.
देशव्यापी पत्रकार संघटनेच्या वतीनं आपणा सर्व पत्रकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सुरुवातीलाच या संघटनेच्या <clears throat> सभासदांना तसेच सर्वच पत्रकारांना डॉक्टर रियाज मुजावर सर, शबाना मॅडम नेहमीच मदत करत असतात. आज पुन्हा त्यांनी आपला एक सामाजिक ऋणानुबंध जपलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढेही अशाच पद्धतीने त्यांनी पत्रकारांना सहकार्य करावं अशी विनंतीही करतो. Voice of media voice of media ही देशव्यापी पत्रकार संघटना आहे. देशामध्ये <clears throat> जवळजवळ आपले छत्तीस हजार सभासद आहेत पत्रकार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये याची नोंद झालेली आहे. याशिवाय आता देश सोडून आपण नेपाळ आणि अन्य काही राज्य देशांमध्येही चाललो आहे. म्हणजे भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावरही ही काम करणारी पत्रकार संघटना आहे. पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण, पत्रकारांचं डेव्हलपमेंट स्कीम, पत्रकारांचं आरोग्य आणि पत्रकारांसाठी हाऊसिंग म्हणजे घर बांधणे, या चार मुद्द्यांवर पत संघटना आपली खूप चांगल्या पद्धतीने काम करते.
हे आहे के के ना के के ना पुढे.
आणि सांगलीमध्ये अशा पद्धतीचा आता हाऊसिंगचा प्रोजेक्ट आम्ही नुकताच हाती घेतोय. एक महिन्याभरात त्याला मूर्त रूप येईल. शिवाय आरोग्य तपासणी डॉक्टर भीमेश मुत्तुल्ला म्हणून आहेत, जे मुंबईचे आहेत, जे गणेश शे शेटे डॉक्टर यांच्यावर काम करतात. मुंबईचे जे आरोग्याचे हे आहेत मंगेश शेटे वगैरे, तर त्यांच्या माध्यमातून आपण पत्रकारांना आयुष्यमान भारत कार्ड देणार आहोत पाच लाखापर्यंत.
नाही नाही सर येत.
तोही कार्यक्रम लवकर घेतोय. आणि अशा पद्धतीनं sangli जिल्ह्यामध्ये आमचे गणेश असतील, शंकर देवकोळे असतील, खतीब साहेब असतील, उमरीकर, हे सगळे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तुमचं सहकार्य आणि साथ अशीच आम्हाला लाभो.
आणि हे शैक्षणिक किट मुलांचं वाटप.
आज sangli जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीनं आपल्या sangli जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते आणि मी स्वतः voice of media electronics media Sangli जिल्हा अध्यक्ष आमच्या मार्गदर्शनाखाली आमचे मिरजेचे तालुका अध्यक्ष गणेश आवळे आणि आमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या आणि प्रिंट मीडियाच्या सर्व सहकारी बांधवांनी डॉक्टर रियाज मुजावर यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून आज आरोग्य शिबिराचं आयोजन आपण इथं केलं होतं. डॉक्टर रियाज मुजावर हे मिरजेला आणि संपूर्ण जिल्ह्याला आणि देशाला एक उत्कृष्ट असे हृदयरोगतज्ञ म्हणून प्रसिद्ध जरी असले तरी sangli जिल्ह्यासह राज्यातील सर्व पत्रकार बांधवांशी त्यांचं बंधूसारखं प्रेम त्यांनी जपलेलं आहे. पत्रकारांच्या हितासाठी चोवीस तास सेवा देणारं हे हॉस्पिटल म्हणून sangli जिल्ह्यात सर्वांना परिचित आहे. मी डॉक्टर रियाज मुजावर आणि शबाना मॅडम आणि हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी बांधव यांचे मनापासून व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून मी आभार मानतो. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पत्रकारांच्या हितासाठी आता पुढील काही दिवसामध्ये सर्व पत्रकार बांधवांच्या कुटुंबाचा आपण पाच लाखाचा विमा उतरणार आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये भावे नाट्य मंदिर येथे एक दिवसीय संपूर्ण आरोग्य शिबिर आणि कुटुंबाचा आरोग्य शिबिराचा आणि स्नेह मेळावा असा कार्यक्रम आपण भरगच्च असा घेतोय. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाच्या दरम्यान आपण जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्यासाठी शालेय किट वाटपाचा कार्यक्रम या हॉस्पिटलच्या मुख्य मार्गदर्शका आणि आपल्या रियाज मुजावर यांच्या सुवेद्य पत्नी शबाना मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण आत्ताच या कार्यक्रमात वाटप केलेलं आहे. रियाज मुजावर सरांनी आतापर्यंत आणि इथून पुढेही पत्रकार बांधवांच्या बरोबर बंधुभावासारखंच प्रेम ठेवावं आणि सहकार्य करावं असं मी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. त्यांनी या आज आरोग्य शिबिराचे जे आयोजन केलं त्याचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या sangli जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते यांना मी विनंती करतो आणि त्यांनी वृक्ष देऊन
जरा जरा देसाई.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या हितासाठी काम करणारी संघटना म्हणून संपूर्ण देशात व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना काम करत आहे. भारतासह जगात चार देशात ही संघटना काम करते. चाळीस हजार पत्रकार बांधव या संघटनेच्या माध्यमातून आज कार्यरत आहेत. पत्रकारांच्या हितासाठी आणि त्यांच्या कुटुंबांच्या हितासाठी सामाजिक सलोखा रा-, राखत ही संघटना काम करत असते. मॉर्निंग ग्रुपचे प्रमुख कॅप्टन रवींद्र अटक यांनी पत्रकार बांधवांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत केलेली आहे, नाश्ता दिलेला आहे सर्वांना. त्या कॅप्टन रवींद्र अटक यांचं या संघटनेच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि आपल्या sangli जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते यांना आम्ही विनंती करतो की त्यांना आपण वृक्ष देऊन त्यांचा सत्कार करावा.
समोर बघा, समोर. ओके.
त्या समोर बघा, समोर. हे गणेश, समोर बघा जरा. एकच फोटो आहे शेवटचा. ओके.
Ganesh, फोटो घे गणेश.
ओके. ओके, मला आवडते.
एक प्राथमिक स्वरूपात तुमच्या स्टाफचं पण आहे ना.
जरा पाठीमागे.
जरा मागे रे.
या मागे.
गण्या पण आला हो.
अध्यक्ष दोष.
Okay.
Okay.
Thank you very much.
हम्म. बाईट घेऊया, बाईट घेऊया समोर.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.